हॅलो ना मी पिक्चर घेतो.
आता सर्वांना नमस्कार आणि स्वागत. आपल्याकडे बावीस तारीखला या महिन्याला पांढरकवडा पोलीस स्टेशनला हद्दीमध्ये मोहाडा म्हणून एक गाव आहे. एक ट्रॅव्हल्स बस YAVATMALतून हैदराबादला जाताना जेवणासाठी बावीस तारीखला रात्री अकरा वाजता तिकडे थांबले. थांबल्यानंतर एक गाडी आले, फोर व्हीलर कार, त्याच्यामधून तीन लोक बाहेर येऊन बसमध्ये जाऊन ते एक बॅगमधून एक बॅगमध्ये सिल्वरचा ऑर्नामेंट्स होता. टोटल ते सोळा किलो आठशे सत्तावीस ग्राम म्हणजे अंदाजा सतरा किलोचा सिल्वर्स होता. ते आठ लाख वर्थ मुद्देमाल आहे. ते बॅग पूर्ण घेऊन ते तिथून पळून गेला होता. हे बावीस तारीखला झाले, पण आपल्याकडे चोवीस तारीखला ते फिर्यादी आपल्याकडे आला होता. थोडा उशीर आला. आला नाही बरोबर आपण खूप सिरियसली घेतलेले आहे मुद्द्या आणि आपण वेगळ्या वेगळ्या टीम बनवले, म्हणजे पोलीस स्टेशनने वेगळ्या पद्धतीने, आपण एल सी बीने वेगळ्या पद्धतीने हे केला होता. त्याच्या दरम्यान आपल्याला निष्पन्न झाले की हे तीन आरोपी आहे, ते मध्य प्रदेशचे आहे आणि धार जिल्ह्याचे आहे म्हणून आपल्याकडे माहिती आलेली आहे. आणि आपल्या टीम जाऊन तिकडे ऑलमोस्ट तीन दिवस तिकडे थांबले होता आणि काल आपण त्याच्यामध्ये एक आरोपी आहे मोला खान रोशन खान म्हणून, त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण सोळा किलो एकशे अडसष्ट ग्राम एवढा मुद्देमाल पूर्ण रिकव्हरी केलेला आहे. म्हणजे हे वर्थ सात लाख अडसष्ट हजार सातशे अठ्ठ्याऐंशीचा मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. त्या आरोपीला आपण पांढरकवडा पोलीस स्टेशनच्या जमा केलेला आहे.